आहेत. यातला कुणीही त्याला स्वतःला वाटलंय म्हणून आला आहे असं वाटत असेल तर तो गैरसमज आहे. त्याचं कारण सांगून ठेवतो आपल्याला. पार्लमेंट वही जाता है जो इलेक्टेड होता है, और संत दरबार वही आता है जो सिलेक्टेड होता है. We are all selection of God. लय गॉड विठाला. हा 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 हा. काय भाग्य इतक्या जणांचं की स्वामींची आपल्या सर्वांवर कृपा आहे. नाहीतर एवढी माणसं पडली, जनगणना मोजायला घेतली तर चीनला ओलांडलं आपण, पण इथं किती पोहोचलेत? इथं आम्हाला वाटलं आणि आम्ही पोहोचलो असं घडलं नाही महाराज. इथं तेच येऊन पोहोचले ज्यांनी इथं यावं असं स्वामींना वाटलंय. त्यामुळे तुम्ही सगळे आज चीफ गेस्ट आहात. हा, आपण सगळे भाग्यवान आहोत, कारण त्याशिवाय हे घडत नाही ना. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, ते हे जोडी संत पाय, ते हे जोडी संत पाय,
भाग्याचा उदय ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय.
ते हे जोडी
जोडे संत पाय, ते जोडे संत पाय, ते जोडे संत पाय. भाग्याचा उदय ते जोडे संत पाय, ते जोडे संत पाय, ते जोडे संत पाय.
भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, म्हणून आपण येथपर्यंत आलो. आणि महाराष्ट्राच्या माणसांनी संताशिवाय मिरवावं असं दुसरं काय आहे? आणि संतांसारखं मिरवण्यासारखं तर दुसरं काही असलं तरी ते का मिरवावं हो? का मिरवावं सांगा ना. लक्षात घ्या, भारत जगाचं देवघर आहे. देवाने कोणावरच अन्याय केलेला नाही हे पहिलं समजून घ्या. तिजोरी अमेरिकेला देऊन ठेवली आहे, राज्यनीती ब्रिटनच्या पदरात घातली आहे. चीन हे जगाचं सैन्य घर आहे.
फ्रान्स हा देश जगाचं ब्युटी पार्लर आहे. सगळ्या कुरापती पाकिस्तानात मुक्कामाला आहेत आणि भारत जगाचं देवघर आहे. आणि देवघरातला देव असा एकटाच नाही आहे, त्याचं वर्णन केलंय. दोही बाही संताची सभा, सिंहासनी उभा श्री विठ्ठल. काय गोड वर्णन आहे. सिंहासनी जो श्री विठ्ठल उभा आहे तो एकटाच उभा नाही, दोन्ही बाजूला संतांची सभा आहे. कोणी प्रश्न विचारू शकतो, सिंहासन बसण्यासाठी असतं का उभं राहण्यासाठी? सिंहासन बसण्यासाठी. हा, त्याच्यावर बसण्यासाठी लोक उभं राहतात तो भाग वेगळा, पण सिंहासन उभं राहण्यासाठी नाहीये, सिंहासन बसण्यासाठी आहे. मग बसण्यासाठी जे त्याच्यावर देव उभा कसा काय राहिलाय, असं पाहिजे होतं ना. दोही बाई संताची सभा, सिंहासनी बैसला श्री विठ्ठल. सिंहासन बसण्यासाठी तरी तो उभा काय, कारण सभा संताची आहे, त्यांच्यासमोर हा काय बसेल? तो आदराचा भाव आहे, प्रेमाचा भाव आहे, सद्भावनेचा भाव आहे. मग दोन्ही बाजूला सभा संतांची आहे. आणि मला असं वाटतं भगवंताने भारतावर फार प्रेम केलंय आणि त्या भारताला काही ना काही देण्याचा त्याचा अट्टहास दिसला. सांगतो मी आपल्याला, देवाने आचार्य केरळाकडे दक्षिणेकडे देऊन टाकले. जगद्गुरु शंकराचार्य, रामानुजाचार्य, निंबार्काचार्य हे आचार्य दक्षिणेतून आहेत. म्हणजे आचार्य ही भारताला दक्षिणेची दक्षिणा आहे, ते तिकडून आलेत. बर, देवाने मनोरंजनाचे अधिकार गोव्याला देऊन टाकलेत. जे गेलेत त्यांना विचारा, त्यांचा तोच रस्ता असतो, गोवे. मनोरंजन त्यांना दिलं, एंटरटेनमेंट, जा आनंद घ्या, मजा करा. कुबेर पुत्र तिकडेच जात असावेत, नल कुबेर मणिग्रीव. गोवा मनोरंजन देऊन टाकलं. भगवंताने प्रतिभा बंगालच्या नशिबात घातली. अत्यंत प्रतिभा संपन्न लोक, सगळ्या जगाला वेदांताचा विचार सांगणारा एक सिंह गर्जना करणारा योद्धा संन्यासी स्वामी विवेकानंद, पश्चिम बंगाल. ईश्वरचंद्र विद्यासागरांना जेव्हा पहिल्यांदा रामकृष्ण परमहंसांनी पाहिलं तेव्हा परमहंसांचे उद्गार आहेत. ते म्हणाले, आजपर्यंत विद्येची तळी बरीच पाहिली, नद्या बऱ्याच पाहिल्या, सागर आजच पाहिला, विद्यासागर. इतकी प्रतिभा. आज सगळं जग जे हरे कृष्ण हरे कृष्ण म्हणत राहिलंय, त्या इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद वयाच्या 66व्या वर्षी अमेरिकेत गेले. त्यांचा प्रांत आरंभाचा बंगाल आहे.
देवाने सरलता मध्य प्रदेशाला दिली आहे. नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांना विचारा, बिचारी इतके गरीब आहेत, परंतु त्यांच्या दारातला तो पदयात्री, तो तीर्थयात्री उपाशी राहणार नाही. ते विचारणारच, कितने मूर्ती हो. म्हणजे तिथं किती माणसं असं म्हणण्याची पद्धत नाही, कितने मूर्ती हो. उच्चारातला आदर किती छान आहे. सरळ आहेत ती माणसं. मध्य प्रदेश भारताच्या हृदयस्थानी आहे आणि माणूस तिथंच सरळ असावा. विठ्ठला. हा हा. आणि तसे सरळ होत नसतील तर बुलडोजरने सरळ करावे. शिवराज सिंगांना विचारून घ्या. मध्य प्रदेशाला सरलता दिली देवाने. राज ऐश्वर्य वैभव गुजरातला देऊन टाकले. त्यामुळे भारतातले श्रीमंत मोजायला गेलात ना तर अर्धी यादी गुजरातमध्येच पुरी होते. अंबानीपासून सगळेच ना. या बाबतीत तुम्ही अदानी, आपला अडाणी नाही आहात. देवाने थोडं पाहिजे असलं तर फार बरं पडलं आम्हाला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला
देवाने राजवैभव गुजरातला दिलं. द्वारकेचा राणा, राणा द्वारकेचा, राजवैभव गुजरातला आहे.
पांडवा
राजा गुजरातचा आहे, गुजरातचाच राजा आहे. राम मंदिर बांधत असेल तर राहू द्या. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला
आता ढेकरच द्यायचं नाही आपण. राम मंदिर झालं ढेकर देऊ नका, थोडा थांबून धरा, अजून 2 ढेकर देणार आहात तुम्ही. पोहोचलं तर बरं होईल का? राम मंदिर झालं. अहो 14 वर्षे वाट पाहिली होती, अयोध्येला आनंद एवढा झाला. आम्ही 500 वर्षे वाट पाहिली, आमचा आनंद केवढा मोठा. 22 जानेवारी विसरू शकत नाहीत लोक. लक्षात घ्या, अयोध्येच्या मंदिरात नाही प्राण प्रतिष्ठा झाली, प्रत्येकाच्या हृदय मंदिरात राम विराजमान झाले. 22 जानेवारी कोण विसरील हो? पण खरं सांगू का, राम मंदिर झालं तरी अजून आम्हाला आनंद नाही. का? अजून नंदा आणि नंदी नाराज आहेत. जमलं तर पहा, नाही तर जाऊ द्या. नंद तेव्हा खुश होतील जेव्हा मथुरा होईल, आणि नंदी तेव्हा खुश होईल जेव्हा काशी होईल. जेव्हा नंदा आणि नंदी होईल तेव्हाच आनंदी आनंद होईल. विठ्ठला.
विठाला विठाला
राज ऐश्वर्य गुजरातला दिलं, रसिकता राजस्थानला दिली. फार रसिक लोक हो. अहो त्यांचे ट्रक एवढे रंगीत तर ते किती रंगीत. तुम्ही हायवेवर सगळ्यात नटलेला ट्रक RJ passing, हो रंगीला राजस्थान, इकडून हे लावलेलं तिकडून ते लावलेलं, रशिया काय. अहो एखादा माणूस फार काही बी घालून आला तर लोक म्हणतात राजस्थानचा आहे का? राजस्थान रसिक आहे, त्यांना रसिकता देऊन टाकली. भाग्य देवाने उत्तर प्रदेशला दिलंय, भाग्य दिलंय का? राम आणि कृष्ण या दोन्ही देवतांच्या जन्मभूमी उत्तर भारतात आहे. अयोध्या, मथुरा उत्तर प्रदेशला देवाने भाग्य दिलंय. पंजाबला देवाने शौर्य दिलं. तिथला साधू सुद्धा तलवार नाही तर भाला घेऊनच आहे, रक्षणाची जबाबदारी. का? साधूने असंच असावं, जेव्हा जे लागतं ते ध्यानात घ्यावं, शस्त्र लागो शास्त्र लागो. विठ्ठला हा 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 हो. देवाने चिवटपणा हिमाचलला दिला. हा, दैवी वरदान उत्तराखंडला दिले. काय तिथं जाल तिथं देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत है. देवाने सौंदर्य काश्मीरला दिलं. अजून सौंदर्याची उपमा काश्मीर की कली याच्या पुढे गेलेली नाही. सगळ्यांना सगळं देणाऱ्या देवाने महाराष्ट्राच्या पदरात संत घातले. विठ्ठला हो, जरा सोपं बोलू. दर्जी बोरगावची ही संत भूमी, योगी श्री चिन्मयानंदजी महाराजांचं स्वामींचं इथलं राहणं इथलं वावरणं हे दुसरं तिसरं काही नाही आहे. विश्वात्मक देवाकडे ज्ञानोबारायांनी एक दान मागितलं, त्याला पसायदान म्हणतात. त्या पसायदानाच्या ज्या 9 ओवी आहेत त्या ज्ञानेश्वरीच्या 9000 ओव्यांचं प्रतिनिधित्व करणारे आहेत. ते तिकडून आठवून इकडं सॅम्पल ठेवलंय. त्या 9 ओव्यांच्या पसायदानामध्ये ज्ञानोबारायांनी जे मागितलंय त्याचे 2 भाग होत आहेत. कोणते 2 भाग ऐकून ठेवा. मला काय झालेलं बघायचं आहे ते अर्ध्या पसायदानात, आणि हे कोणाकडून होणार आहे ते उरलेल्या पसायदानात. म्हणजे काय पाहिजे तुम्हाला ज्ञानोबाराय सांगा ना. मज द्यावे पसायदान हे. ज्ञानोबाराय म्हणतात काही नको देवा, जे खळ आहेत ना त्यांचा वाकडेपणा जाऊ दे, त्यांना चांगलं काम करायची आवड निर्माण होऊ दे, अशी चांगलं काम करणारी माणसं एकमेकाशी पण चांगली राहू दे. हे फार महत्वाचं मागून ठेवलं हो. नाही तर मग त्याचं कशाला आणि याचं कशाला असं होऊ नये. भूता परस्परी पडो. मग अशी चांगलं काम करणारी माणसं एकत्र आली की त्यांच्याद्वारा हा पापाचा काळोख निघून जाऊ दे.
विश्वाला स्वधर्माचा सूर्य पाहता यावा आणि त्याने ज्याला जे पाहिजे ते प्राप्त व्हावं, हे सगळं झालं पाहिजे, ही पसायदानाची अपेक्षा आहे. पण हे करील कोण? खळाचा वाकडेपणा घालवील कोण? त्याला चांगलं काम करायची आवड निर्माण करील कोण? पापाचा अंधार घालवील कोण? स्वधर्माचा सूर्य दाखवील कोण? ज्ञानोबाराय म्हणतात, असं जर करायचं असेल तर कसं पाहिजे व्यक्तिमत्व? मी सांगतो, वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. हे सगळं होण्यासाठी सकळ मंगळाचा अनवरत वर्षाव करणारी ईश्वर निष्ठांची मांदियाळी मला पाहिजे, तेव्हा हे घडेल. श्री चिन्मयानंद स्वामी महाराजांचं जीवन, मी म्हणतो हे साधू जीवन म्हणण्यापेक्षा हे ज्ञानोबारायांचं पसायदान आहे. विठ्ठला
विठाला.
हा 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 हो. अशा महापुरुषांची ही समाधीची शताब्दी पर्वणी आहे. देवाच्या येण्याचा आणि साधूच्या जाण्याचा उत्सव करावा. जरा सोपं बोलू, त्यांच्या जाण्याचा उत्सव केला की आपल्या जाण्याचाही उत्सव होत असतो. आणि म्हणून आपण सर्वजण अथक परिश्रमाने हा उत्सव करत आहात. मी तर असं म्हणेन, इतकं भव्य दिव्य स्वरूपाचं हे आयोजन आपण केलं, हे आपण केल्यापेक्षा शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने महाराजांनीच आपल्याला ही पर्वणी दिली आणि म्हणून आपण हा आनंद अनुभवत आहोत. आणि हा एक एक उत्सव म्हणजे सोपा नाही आणि साधा नाही, याचा परिणाम किती दीर्घकालपर्यंत राहतो लक्षात घ्या. मांडव याच्यापेक्षा मोठे असतील, पण ते संसाराचे मांडव काही कामाचे नाही. ते मांडव कधी तांडव करतील त्याचा भरोसा आहे? हा मांडव असा, इथं कौरव आला तरी पांडव होईल. विठ्ठला
विठाला विठाला.
हा हा हा. इथं येऊन काही करा असं म्हणण्याची गरज नाही, इथं तुम्ही आलात की सगळं झालं. या प्रकारचा अनुभव आपण सर्वजण घेत आहोत. तेव्हा गायलेल्या अभंगाच्या या पाच चरणांचा भाव पाहताना जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून संतांच्या अनेक गुणवैशिष्ट्यापैकी, लक्षणांपैकी पवित्रता या लक्षणाचा विचार सांगतायत. नुसती पवित्रता सांगत नाहीत, ती पवित्रता त्यांना कशाने प्राप्त झाली तेही सांगतात. मला असं वाटतं, साधूला झालेली प्राप्त झालेली पवित्रता कशानं प्राप्त झाली आहे हे सांगण्यामागं ज्ञानोबा तुकोबारायांचा काहीतरी वेगळा पवित्रा असला पाहिजे. विठ्ठला
विठाला.
हा हा हा, म्हणजे वर्णन करायला घेतले संतांचं, पण तुकोबारायांच्या मनात हेतू हा आहे की हे वर्णन ऐकून ते सर्वजण नामस्मरणात प्रवृत्त झाले पाहिजेत. सगळा अभंग हा एका साधूच्या वर्णनाचा असला तरी त्या सगळ्याच्या तात्पर्याला जर आपण झोमलो तर असं लक्षात येतं की महाराजांना सांगायचं आहे साधू, पण महाराजांचं लक्ष आहे की साधू ऐकत असताना लोकांच्या अंतःकरणात नामाचंच प्रेम निर्माण झालं पाहिजे. लक्षात घ्या, शब्द जसा आहे तसा सांगितला तर त्याला शब्दार्थ म्हणतात, पण शब्दाला जे सांगायचंय ते सांगितलं तर त्याला भावार्थ म्हणतात. विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला
म्हणजे हे वर्णन साधूचं आहे असं म्हणणं याला शब्दार्थ म्हणा, पण हे वर्णन नामाचं आहे असं म्हणणं याला या अभंगाचा भावार्थ म्हणा. लोक नामात प्रवृत्त झाले पाहिजेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुकोबारायांनी या ठिकाणी या साधू लक्षणांचं वर्णन केलंय. का बरं नामाकडे घेऊन जायचं आहे संतांना? आम्हाला काहीतरी कारण असलं पाहिजे ना. जरा सोपं बोलू का? आपण कुठं जायचं हे आपण ठरवू नका, म्हणजे आपला प्रवास व्यवस्थित होईल. हे सगळं सोपवा कोणाकडं? त्यांच्याकडे. त्याचं कारण आहे आपलं जीवन पर्यायानी भरलेलं आहे आणि पर्यायानं भरलेल्या जीवनात निर्णय करावा लागतो. निर्णय करायला विवेक लागतो आणि विवेक मुक्कामाला संतांकडे आहे. आपल्याला पायऱ्या कळल्या तर फार बरं होईल, कारण एखादी पायरी जर कळली नाही तर धडपडतं. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
हा हा हा,
विठ्ठला विठ्ठला.
जीवन पर्यायाने भरलेलं आहे. एक आहे का? अनेक अनेक पर्याय आहेत. अहो साधं कीर्तनाला आलं आपण तरी पहिलेही पर्याय उभे राहतात. चप्पल कुठं काढायची आहे की नाही पर्याय? ऑल ऑप्शन्स आर अवेलेबल, सगळे पर्याय उपलब्ध आहेत. मग काय करावं? कोण म्हणतो बाहेरच ठेवावी, दुसरा म्हणतो नेली तर, दुसरा एक त्याच्यात उपाय काढतो. आणि चुकून त्या दिवशी त्याने कीर्तनाची चप्पल घालून आलेला असतो.
कीर्तनाचे.
असली काही चप्पल असते हे बाटालाही अजून माहीत नसावं <laughs> का? त्याची बायको त्याला घरून निघताना, अहो ती कुठली घेऊन चाललीत, कीर्तनाची न्या. म्हणजे कीर्तनाची चप्पल कोणती माहिती आहे ना? जिच्या बाबतीत नष्टो मोह स्मृतिर्लब्धा, जिचा मोह नष्ट झालेला आहे त्या चपलीला कीर्तनाची चप्पल म्हणतात. बरं मग ती आणली तर चांगली, मग काय करतो? म्हणतो एक या कोपऱ्यात काढू. त्याला माहितीच नाही चोर याच्यात PhD आहे. एकच वाहन चांगली दिसली तर लोक दुसऱ्याच बाजूला शोधतात, ज्याला न्यायचंय तो काय कमी आहे का? काही त्यातली रिस्क घेत नाही, ते बसताना सतरंजीपर्यंत नेऊन खाली ठेवतात. धोकाच नको आता. पण गुणातीत पुरुष ते जे गाडीत काढून उतरलेत.
त्याच्यात पण एक मधला नवीन फॉर्म्युला आलाय. तो बसतोच अशा जागेवर, महाराज पण दिसतील आणि चप्पल पण दिसेल. कशाला धोका घ्यायचा उगाच, अनुसंधानाला बाधा नको. मला सांगा, साधी चप्पल कुठे काढायची याला हजार पर्याय उभे राहिले, सगळे घेता येत नाही, सगळे टाकता येत नाही, निर्णय करावा लागतो. सगळं घेऊन थोडं चालतं.